नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. नांदुरा नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील यांचे अवैध दारू विक्रीतवर करणाऱ्या धडक कारवाई. आज दिनांक 30 मे 2025 रोजी पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील, ठाणेदार, पोलीस स्टेशन नांदुरा यांचे सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस स्टेशन नांदुराचे डीबी पथकातील अंमलदार हे नांदुरा हद्दीमध्ये दारूबंदी व जुगार कायद्यांतर्गत कायदेशीर कारवाया करणे कामी पेट्रोलिंग करत असताना त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीप्रमाणे नवीन पलसोडा श्रीकांत सुभाष चांभारे, वय 34 वर्ष, राहणार नवीन पलसोडा, ता. नांदुरा यांच्या ताब्यातून देशी दारू बॉबी संत्रा रुपये 910 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच मामुलवाडी येथील विलास जनार्दन कांडेलकर, राहणार मामुलवाडी, ता. नांदुरा याच्या ताब्यातून वरली मटका जुगाराचे नगदी 635 रूचा मुद्देमाल मिळून आला. सदर कार्यवाही माननीय पोलीस निरीक्षक नांदुरा यांचे मार्गदर्शनमध्ये स.फो. मिलिंद जंजाळ, पोका विनायक मानकर, रवी झगरे यांनी केली आहे.